नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक श्रीमंताचा देव आहे आणि त्याला भेटण्याकरिता आपल्याला तिरुपतीला जावे लागते. त्या देवाचं नाव आहे तिरुपती बालाजी. पण पांडुरंगाला तुमची काळजी त्यांनी सांगितले की तुम्ही तिकडे जाल तेव्हा जाल, पण तिकडचा बालाजी तुमच्यासाठी मी बालाजी पाटील खतगांवकर यांच्या रूपाने तुमच्याकडे पाठवतो. त्यामुळे आता आपल्या लक्ष्मीची चिंता नाही. आतापर्यंत आपण खूप सहन केलं, आम्हाला कोणी वाली नव्हता, त्यांच्या रूपात आम्हाला मुखेड कंधारचे भवितव्य दिसत आहे, असे वक्तव्य हभप भोसले महाराज यांनी मुखेड येथे आयोजित भव्य वारकरी वैष्णव मेळाव्यात केले.
एक म्हणजे भगवान श्री पंढरीनाथ, तिथे सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा. आणि दुसरीकडे असं म्हटलं जातं की बाबा श्रीमंताचा देव आहे आणि त्याला भेटण्याकरता आपल्याला तिरुपतीला जावं लागतं. त्याचं नाव काय? पण पांडुरंगाला तुमची काळजी, त्यांनी सांगितलं बाबांनो तिरुपतीला जाल तेव्हा जाल, पण तुमच्याकरता तिकडचा बालाजी ते बालाजी खतगावकरांच्या माध्यमातून या गावाला पुन्हा पाठवून देतोय. त्यामुळे आता आपल्याला लक्ष्मीची चिंता, आतापर्यंत आम्ही खूप सोसलं, आम्हाला वाली कोणी नव्हता. आता मात्र साहेब तुमच्या रूपानं तुमच्या रूपानं आम्हाला या मुखेड आणि कंधार तालुक्याचं भवितव्य दिसत आहे.